छात्रों के सम्मान में, छात्रों के सम्मान में हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
परीक्षा का निकाल रद्द करो,
रद्द करो, रद्द करो।
नरेंद्र मोदी शर्म करो,
शर्म करो, शर्म करो।
आज आमचा हा आंदोलन जे NEET परीक्षा 2024ला झालेली आहे, त्याचा जो निकाल लागलेला आहे हा संपूर्ण भारतात याच्यात 720 पैकी 720 हे एकूण 67 लोकांनी घेतलेले आहेत. जो याच्या अगोदर 2013 पासून NEETची परीक्षा सुरू आहे. याच्या अगोदर प्रत्येक वर्षी दोन किंवा चार लोक हे इतकेच आउट ऑफ घेत होते आणि यावेळेस 67 आणि 67 लोकांनी याच्यात आउट ऑफ घेतलेला आहे. आणि याच्यात आणखी दोन लोक असे आहेत ज्यांनी 118, 718 आणि 719 घेतले आहेत. याच्यात प्रत्येक प्रश्न जो आहे तो 4 मार्काचा असतो आणि 4 मार्काच्या प्रश्नावर 718 आणि 719 हे मार्क येऊ शकत नाही. आणि यांचं स्पष्टीकरण असं आहे की याच्यावर हे लोक की आम्ही ग्रेस दिला, कोणत्या रूल अनुसार तुम्ही ग्रेस दिलेला आहे, हे देऊ शकत नाही. जर एक पॅटर्न कमी झाला तर 716 होऊ शकतात आणि जर एक मायनस झाला तर 715 किंवा 711 होतील. 719, 718 हे मार्क होऊ शकत नाही. आणि वरून ज्या इन्स्टिट्यूटचं, हरियाणामधली जी इन्स्टिट्यूट आहे, ज्या इन्स्टिट्यूटमधल्या कोणत्याही मुलांनी आजपर्यंत टॉप केलं नव्हतं, त्या इन्स्टिट्यूटचे सहा ते सात मुलांनी आउट ऑफ घेतलेलं आहे. याच्यात सरासर धांदली झालेली आहे, कारण याचा NEET 2024चा जो रिझल्ट होता.